खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बुद्धभूषण या ग्रंथाची रचना केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, छत्रपती संभाजी महाराज. खालीलपैकी कोणी केसरी मराठी वृत्तपत्राचे संपादन केले, जे ब्रिटिश राजवटीच्या प्रमुख टीकाकारापैकी एक होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बाळ गंगाधर टिळक. संगीता संप्रदाय प्रदर्शनी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुब्बराम दीक्षितर. खालीलपैकी कोण नटसम्राट नाटकाचे लेखक आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, विष्णू वामन शिरवाडकर. सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वि दा सावरकर. शाकुंतल हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कालिदास. शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाचे लेखक कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मो के दामले. कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ, काव्य, नाटक कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विशाखा. ज्वाला आणि फुले हे लेखन खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बाबा आमटे. अण्णाभाऊ साठे यांची राज्य पुरस्कार प्राप्त कादंबरी खालीलपैकी कोणती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, फकीरा. इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी चालू केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, न्यायमूर्ती रानडे.
सुबोधपत्रिका हे वृत्तपत्र कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वीरा शिंदे. पुरोगामी सत्यशोधक हे वृत्तपत्र कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बाबा आढाव. महाराष्ट्र केसरी या नियतकालिकाचे संस्थापक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर पंजाबराव देशमुख. महाराष्ट्र धर्म या नियतकालिकाचे संस्थापक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विनोबा भावे. मूकनायक, बहिष्कृत भारत, समता व जनता ही नियतकालिके कोणाचे आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संवाद कौमुदी या नियतकालिकाचे संस्थापक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजाराम मोहन राय. एक होता कार्व्हरचे लेखक लेखिका कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीणा गवाणकर. व्यक्ती आणि वल्लीचे लेखक दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पु. ल. देशपांडे. मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शिवाजी सावंत.